अत्याचार करून महिलेची 1 कोटींची फसवणूक, बीडमधील राष्ट्रवादी पदाधिकाऱ्याविरोधात गुन्हा दाखल. प्रकरण मिटवण्यासाठी वाल्मिक कराडची मध्यस्थी, तक्रार दिल्यास जीवे मारण्याची महिलेला धमकी. बीडमधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी व माजी जिल्हा परिषद सदस्य नारायण शिंदे यांनी महिलेवर अत्याचार केल्याच्या प्रकरणात बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या 10 वर्षापासून हा सगळा प्रकार सुरू असून या कालावधीत नारायण शिंदे यांनी पीडित महिलेकडून तब्बल 1 कोटी 10 लाख रुपये घेतल्याचे देखील तक्रारीत म्हटले आहे. गंभीर बाब म्हणजे हे प्रकरण मिटवण्यासाठी वाल्मिक कराड याने मध्यस्थी केल्याचा दावा या महिलेने तक्रारीत केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नारायण शिंदे याने एप्रिल 2006 ते डिसेंबर 2022 या कालावधीत आपल्या राहत्या घरी क्रांतीनगर, तहसील ऑफिसच्या पाठीमागे, नगर रोड, बीड आणि इतर वेगवेगळ्या ठिकाणी पीडित महिलेवर अत्याचार केला. पीडितेला लग्नाचे आमिष दाखवून तिच्याविरुद्ध वारंवार शारीरिक संबंध ठेवले. तिच्याकडून फ्लॅटसाठी व इतर कामांसाठी पैसे घेऊन विश्वासघात केला. याबाबत तक्रार दिल्यास जीवे मारण्याचीही धमकी दिली. अखेर महिलेने शिंदे यांच्या विरोधात बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक किशोर पवार करत आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, बीड.